Snow Music Studio. Digras विधानसभा मतदारसंघात कोण मारणार बाजी, संजय राठोड की माणिकराव ठाकरे? दिग्रस विधानसभा मतदारसंघाच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले असून या मतदारसंघात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत पाहायला मिळाली. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे तर महायुतीकडून या मतदारसंघाचे नेतृत्व करणारे शिंदे सेनेचे संजय राठोड पाचव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात होते. या मतदारसंघात परिवर्तनाचे जोरदार वारे वाहू लागले आहे, म्हणून या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. दिग्रस विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला होता. आता मतदारसंघातील प्रत्येक चौका चौकात फक्त बेरीज व वजाबाकी पाहावयास मिळत आहे. सर्व पक्षाचे कार्यकर्ते आपलाच उमेदवार निवडून येणार असे सोशल मीडियावर दाखवत आहे. नेमके यात कोण निवडून येणार हे येणाऱ्या निकालात पाहायला मिळणार आहे. काल झालेल्या मतदानावर सुद्धा आता तर्कवितर्क लावले जात आहे. नेमके या अटीतटीच्या लढतीत कोण बाजी मारणार हे येत्या शनिवारी स्पष्ट होणार. आमच्या पुढील अपडेटसाठी पाहत रहा 7 TV news Yavatmal.